नमस्कार, तुमचं स्वागत आहे अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे स्वादिष्ट दहीवडे. पण दहीवडे तर तुम्ही अनेकदा खाल्ले असाल, पण आज आपण पोह्यांचे दहीवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथे मी 150 ते 200 ग्रॅम पोहे घेतले आहेत. त्याचबरोबर 3 ते 4 उकडलेले बटाटे, त्यानंतर साखर घालून फेटून घेतलेलं दही, चिंच गुळाची आंबटगोड चटणी, पुदिना चटणी, आलं लसूण मिरची व कोथिंबीरची पेस्ट, त्यानंतर चवीनुसार मीठ, लाल तिखट, चाट मसाला व जिरा पावडर. आता सुरुवातीला आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. आता बघू शकता इथे मी पोहे भिजवून घेतले आहेत आणि यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण अधिक ठेवायचं नाहीये. आता मी पोहे एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये उकडून घेतलेले बटाटे घालून ते मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत. तसेच तुम्ही हाताने चुरून किंवा किसणीचा वापर देखील करू शकता. आता बटाटे व पोहे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बटाटा व पोहे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आलं लसूण मिरची व कोथिंबीरची पेस्ट, अर्धा ते 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा जिरा पावडर व चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना ज्याप्रमाणे आपण कणिक मलतो त्याच प्रकारे हे मऊ होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून याचा गोला तयार करून घ्यायचा आहे. आणि हा गोला मलत असताना ज्याप्रमाणे आपण घट्टसर कणिक मलून घेतो त्याचप्रमाणे हा गोला मलून घ्यायचा आहे. आता मी हा गोला मलून घेतला आहे. त्यानंतर याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडे तयार करून घेऊ शकता. तसेच वडे करत असताना ते अधिक पातळ किंवा अधिक जाड करायचे नाहीयेत. अशा प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतले आहेत, ते आपण तळून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण एक एक करून वडे तेलामध्ये सोडूयात आणि हे आपल्याला अतिशय हलक्या हाताने तळून घ्यायचे आहेत. तसेच बाहेरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट असे हे वडे तयार होतात.
आता बघू शकता आपले वडे चांगल्या प्रकारे तळून झाले आहेत. त्यानंतर हे वडे आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात, जेणेकरून एक्स्ट्राचं ऑइल निघून जाईल. आता अशाच प्रकारे मी सर्व वडे तळून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता बाहेरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट असे वडे तयार आहेत व त्यांना गोल्डन कलर देखील आला आहे. तसेच तुम्ही हे वडे कटलेट म्हणून सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. त्यानंतर इथे मी एका भांड्यात थंड पाणी घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे वडे 15 ते 20 सेकंदासाठी डीप करून ठेवायचे आहेत, ज्यामुळे आपले दही वडे अतिशय मऊ होतात. आता 15 ते 20 सेकंदानंतर वड्यांमधलं एक्स्ट्राचं पाणी काढून वडे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता ह्या वड्यांवर साखर घालून फेटून घेतलेलं दही घालायचं आहे. त्यानंतर पुदिना चटणी, चिंचेची आंबटगोड चटणी, त्याचबरोबर थोडासा चाट मसाला व लाल तिखट घालून आपले पोह्यांचे दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.